नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या डेली ब्लॉगमध्ये. आणि आत्ता मी घरातली साफसफाई करते आणि त्यानंतर मला बनवायचं आहे तूप. हाय लाडू, हाय.
हाय
लाडूच्या तोंडात पाणी. लाडू, Samarth Samrat खेळत आहेत बाहेर. आंबट छान असं वास येतोय. खूप सोपं जाते मिक्सर मोडता ताक तूप लगे लगे बनतं हेच. बाहेर काढून ठेवल्यामुळे पातळ झालंय. तूप या ठिकाणी कडायला ठेवलंय. काय चाललंय तुमच्या दोघाचं? आत्ता भरून ठेवली होती ना बाळा?
मी नाही भरणार आता. मी नाही भरणार.
काय रे लाडू, कोण भरणार खेळणी? संध्याकाळचं दिवा अगरबत्ती करून घेतली. संध्याकाळच्या जेवणात आहे मस्त अशी रस्सा भाजी आणि भात चिकट बनवलेला. तूप बनवून तयार आहे. आता मी कॅटलीमध्ये काढते स्टीलच्या, म्हणजे गावाकडे घेऊन जायला सोपं पडेल मला. Samarth आणि लाडू जेवण करतात बाहेर. काय झालं समोर? हे बघा, इतक्या तुपामध्ये इतकं काय म्हणते त्याला, चोथा बेरी इतकं निघालेलं आहे. ही कॅटली इतकी मोठी, म्हणजे 1 किलोपेक्षा जास्त आहे हे तूप. भुईमुगाच्या शेंगा मस्त अशा मोठ्या टपोऱ्या टपोऱ्या, ते आता इथं छान असं भाजून घेते. लोखंडाच्या कढईमध्ये भाजते बघा.
शेंगा भाजते, शेंगा भाजते. तुला बघायचं? दिसलं का? जाऊ इथं पोळते. झालं मी गॅसपाशी अगोदर तूप बनवलं, तिकडं गार व्हायला ठेवले. आता भाजते शेंगा. पोरांनी बघा अर्ध खाऊन इथं आणून ठेवले. इतके भांडे आहेत अजून, माझी वाट बघतायत. लाडू काय झालंय? फोन हरवला होता, सापडला का? फोन उघडून द्यायचा आहे. मग लुशून का बसले तेवढ्या लांब जाऊन बाळ माझं? 10:30 वाजलेत संध्याकाळचे आणि समर्थला लागले भूक औषध पाजवल्यामुळं, तर त्याला शिरा खायचा आहे. आई शिरा बनवतीस का? आली पटकन मग किचनमध्ये. तूप टाकून छान असं भाजून घेते. शेंगा नाही, शिरा बनवते. खाणार का तू? शेंगा नाही आता संध्याकाळी खायचं, उद्या आता शेंगा. आता शिरा बनवते, तू दादा शिरा खावा. प्लेट आण. हा प्लेट आण. शिरा बनवून तयार आहे, चला देऊया. छान झाले? मी चारू का?
नाही.
तू पण खा ना. छान झाले? हा खा.
हे बघ.
अरे देवा, चला खा लवकर. 11 वाजलेले, कधी झोपणार आहे तुम्ही?
12 वाजता.
सकाळी एक्झाम आहे, लवकर उठायचं. पसारा लाडू, हे पसारा कोण केलंय?
काकू बोलू.
तू भरतू का? कोण केले पसारा, तू का दादा ना? काय झालंय? सारखं रडतोय का बर? दादाची तब्येत बरी नाही सांगितले ना तू. दादा उशी घेतलेलं तुझी. दादाची तब्येत बरी नाही राजा, तुला मी सांगितले ना दादा आपला आजार आहे म्हणून.
सॉरी सॉरी म्हणायची पद्धत आहे माझ्या लेकराची. लाडू इकडं समोर येऊ येऊ बाय माझी पिल्ली. दादाला हा झाले ना, दादाला त्रास देऊ नको. चल दादाच्या डोक्याला झेंडू बाम लावू, पायाला तेल लावू. माझं बाळा आजारी. चल मी लावते, मी
तू
मी लावते
तू
तेल लावूया.
तू
हा तेल लावते मी लावते, तुला येत नाही. हात घाण होते तुझे, नको. पूर्ण पायाला लाव. बघ समो चिडतोय तू छोट्या छोट्या गोष्टीला. बघ बाळ कसं मया करते तुला. दोघं पण एकमेकाला मया करायचं, चिडायचं नाही, भांडण करायचं नाही. बघ लेकरू कसं लावायले शाण्यासारखं. छान वाटाले का समो? समो हां मी लावू लाडू? तू लाव तू. बर लावा लावा. तब्येत बरी नाही, त्याच्या पायाला तेल लावायचं आहे, तर मी लावतो मी लावतो आणि लावते लेकरू माझं. हा लावा लावा. हा लावा लावा.